नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Gayatri आपल्या सर्वांचे स्वागत करते bhakti आणि Bhojan या चॅनलवरती. आशा करते की आपण सर्वजण स्वस्थ आहात आणि मस्त आहात. आज आपण अशा एका सणाजवळ थांबणार आहोत जो कॅलेंडरवर नाही, पण मातीच्या आठवणीत जिवंत आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पेरणीनंतरची सातवी अमावस्या, वेळ अमावस्या, ज्याला येळवस असेही म्हणतात. हा सण नुसता साजरा करत नाहीत, तो जगतात शेतात, उसाच्या पानात, कडब्याच्या राशीत आणि बळीराजाच्या श्रमात. चला तर मग आज आपण या सणाची, त्यामागची श्रद्धा, निसर्गाशी असलेले नातं आणि या सणाची गोड चव या सगळ्यांचा अनुभव घेऊया.
वेळ अमावस्या.
हा कृषीप्रधान सण आहे. तो मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्याला साजरा केला जातो. पेरणीनंतरची सातवी अमावस्या म्हणजेच बियाणं मातीमध्ये रुजून हिरव्या कोंबाने वर यायला लागलेला काळ. हा काळ असतो आशेचा, विश्वासाचा आणि कृतज्ञतेचा. शेतकरी म्हणतो, आता माझं काम पूर्ण झालं, पुढचं काम निसर्गाचं. म्हणूनच या दिवशी निसर्गाला नमस्कार केला जातो. वेळ अमावस्या प्रामुख्याने साजरी केली जाते maharashtraतील मराठवाडा विभागातील लातूर, उस्मानाबाद, सोलापूर आणि काही कर्नाटक सीमेवरील गावामध्ये. ग्रामीण भागात आजही हा सण मनापासून जपला जातो. या दिवशी शेतातच पूजा होते, घरात नाही, देवळात नाही, तर थेट मातीच्या कुशीत. कडब्याच्या कोपऱ्यात मातीची छोटीशी लक्ष्मी घडवतात. ती सोन्याची नसते, पण तिच्यात सोन्याहून मौल्यवान श्रम असतो. त्या लक्ष्मीला हळद, कुंकू, फुलं, धान्य अर्पण केले जातं. ही पूजा म्हणजे मागणी नाही, ही पूजा म्हणजे आहे कृतज्ञता. जे मिळालं आहे त्यासाठी धन्यवाद असं निसर्गाला सांगण्याचा हा दिवस. वेळ अमावस्याला वेल अमावस्या असेही म्हणतात. वेल म्हणजे वन, वृक्ष, हिरवळ. या दिवशी झाडांना वंदन केलं जातं, कारण शेतकरी जाणतो, पाऊस, माती, ऊन, वारा हे सगळे देवच आहेत. झाडाला धागा बांधणं, पाणी घालणं, मनात धन्यवाद म्हणणं हीच खरी पूजा. हा सण म्हणजे पोटभर खाण्याचा नाही, तर मनभर वाटण्याचा. या दिवशी ऊस खाल्ला जातो, ऊसाचा रस घेतला जातो. रब्बीच्या शेतात उंडे अंबीलचा काला केला जातो. मातीमध्ये उगवलेलं अन्न मातीवर बसून खाल्लं जातं. भोजन म्हणजे केवळ जेवण नाही, ती एक साधना आहे.
या दिवशी बाहेरगावी गेलेले नोकरदार गावात परत येतात. शेतात बोलवून त्यांना जेवायला घातले जाते, कारण शेत सांगतं, माझ्या माणसांना विसरू नकोस. अमावस्या म्हणजे फक्त अंधार नाही, तो आठवणीचा प्रकाश असतो. या दिवशी पितरांना स्मरण, दानधर्म आणि मनातला नमस्कार, कारण आजचं अन्न कालच्या हातामुळेच मिळालं आहे. माती आज काहीतरी सांगू पाहते, ओलसर कुशीत आठवणी दडवते. बी पेरताना जे हात थरथरले, त्याच हाताने आशेचं स्वप्न रुजवलं. रान शांत होतं, पण बोलतही होतं. वाऱ्याच्या कुजबुजीत भविष्य होतं. पावसाच्या पहिल्या थेंबाबरोबर शेतकऱ्याच्या डोळ्यात देव उतरला. ही वेळ अमावस्या अंधाराची नाही, तर अंतर्मन उजळवणारी रात्र, जिथे चंद्र नसतो पण श्रद्धा पूर्ण असते. कडबाच्या राशीत लपलेली लक्ष्मी, सोन्याची नाही, मातीची मूर्ती. तिच्या पायाशी ठेवलेली भाकर, त्या भाकरीत मिसळलेला घाम. बळीराजा म्हणतो, देव मला जास्त नको, फक्त जे दिलं आहेस ते टिकवून ठेव. उसाच्या पानातून वाहतो गोडवा, तो साखरेचा नाही, तो संयमाचा रस आहे. दुष्काळ पाहिलेल्या जिभेवर ही गोडी उपकारासारखी उतरते. या दिवशी झाडंसुद्धा थांबतात, माणसाकडे पाहून हसतात, कारण आज त्यांची पूजा आहे. आज कुऱ्हाड नाही, हात जोडलेले आहेत. वेल अमावस्या वनांसाठी, वृक्षांसाठी आणि त्या सावलीसाठी जिथे थकलेला शेतकरी विसावतो. अमावस्येचा अंधार गडद असतो, पण आठवणीचा दिवा तेवढाच तेजस्वी. आज वडील आठवतात, आज आजोबाचा हात डोक्यावर जाणवतो. हे शेत त्यांनी जोडले, ही माती त्यांनी जपली. आज आपण फक्त कृतज्ञ आहोत, एवढंच या दिवसाचं सूत्र. उंडे अंबिलाचा काला, मातीवर बसून जेवण, पानावर वाढलेलं अन्न आणि मनात समाधान. भोजन येथे पोटासाठी नाही, ते नात्यासाठी आहे. शेजारी बसलेला माणूस तोच आजचा देव आहे. वेळ अमावस्या शिकवते, निसर्गावर हक्क नाही, फक्त नातं ठेवायचं, मातीशी, पाण्याशी आणि माणसाशी. रात्र संपते, पण कृतज्ञता उरते. बी उगवते, पण श्रद्धा खोलवर रुजते. हीच वेळ अमावस्या, हीच येळवस, जेथे बळीराजा नम्र होतो आणि निसर्ग राजा होतो.
हा होता वेळ अमावस्येचा अंतर्मुख करणारा सोहळा, जिथे भक्ती आहे मातीशी आणि भोजन आहे माणुसकीचं.
जर हा अनुभव तुम्हाला भावला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत निसर्गाशी जोडलेलं राहा आणि कृतज्ञ राहा. मी Gayatri आपल्या सर्वांचा निरोप घेते.
धन्यवाद. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.